हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. Shri Swami Samarth सर्वांना. या ज्या बरण्या बघताय ना तुम्ही, त्या माझ्या लग्नातल्या आहेत. त्या 6 बरण्या माझ्याकडे होत्या, पण आता किचनचं आम्ही काम केलं तर त्यामुळे याला म्हटलं थोडंसं पेंट करून आपण एक नवीन लुक देऊया, कारण तशी त्यावरची प्रिंट जी आहे ना ती गेली होती. तसं तर मार्केटमध्ये खूप नवीन नवीन वेगळ्या स्टाईलच्या बरण्या आहेत, पण आपल्याकडे ज्या बरण्या आहेत त्याला थोडंसं मेकओवर केलं तर थोडा वेगळाच आनंद मिळतो आणि थोड्या दिवसांसाठी का होईना आपण स्वतः कलाकारी केलेली छान वाटते किचनमध्ये बघायला. तर मी इथे ॲक्रेलिक कलरचा रेड कलरचा पेंट वापरते आहे. 2 बरण्या मी रेड कलरच्या केल्या, 2 बरण्या येलो कलरच्या केल्या आणि 2 ज्या आहेत त्या स्काय ब्ल्यू कलरच्या केल्या. छान असं व्यवस्थित त्याला पेंट करून झाल्यानंतर थोडा वेळ त्याला सुकण्यासाठी ठेवलं. त्यावरती 2 टी आणि शुगर असं केलं आणि बाकी डाळी आणि मसाले ठेवण्यासाठी केल्या. तर इथे तुम्ही बघताय मी पूर्ण कलर पेंट करून घेते रेड कलरचा. इथे मी व्हाईट कलरचा ॲक्रेलिक पेंट घेतलेला आहे, जेणेकरून आपण ज्या बरण्या आत्ता पेंट केलेल्या आहेत त्या बरण्यांमध्ये आपण चहाला लागणारे साखर आणि चहा पावडर कोणत्या बरणीमध्ये भरलं आहे हे आपल्या लक्षात यावं. थोडंसं डेकोरेटिव्ह करण्यासाठी मी इथे येलो कलरचा पेंट घेऊन त्यावरती डॉट करत आहे. संपूर्ण कलर पेंटिंग करून झाल्यानंतर आपल्या बरण्या रेडी आहेत. चला आता त्यामध्ये साखर आणि चहा पावडर फिल करूया आणि त्यानंतर तुम्हाला त्याचा फायनल लुक दाखवते. या नवीन केलेल्या आपण बरण्या आहेत आणि या माझ्या चहा साखरेच्या जुन्या बरण्या आहेत. तर आता मी या भरून घेते. सगळ्या बरण्या कलर केल्यानंतर त्या किचनमध्ये ठेवल्यानंतर त्याचा जो फायनल लुक आहे तो बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथे मी पुढच्या 2 बरण्या घेतलेल्या आहेत आणि त्याला आता स्काय ब्ल्यू कलरचा पेंट करणार आहे. इथे मी एक चिकटपट्टी लावली आहे. ज्या डाळी आपण या बरण्यांमध्ये भरणार आहे ना त्या आपल्याला लगेच समजून याव्यात यासाठी ते लावलेलं आहे. तर इथे मी स्काय ब्ल्यू कलरच्या 2 बरण्या केल्या आणि त्यानंतर येलो कलरच्या 2 बरण्या पेंट करून घेतल्या आणि येलो कलरच्या बरणीवरती मी रेड कलरचे डॉट दिले आणि स्काय ब्ल्यू कलरच्या बरणीवरती व्हाईट कलरचे डॉट दिले.
पुढच्या दोन बरण्या मी जिरे आणि मोहरीसाठी केल्या, त्याचा व्हिडिओ करायचा राहिला. सगळ्या बरण्या किचनमध्ये ठेवल्यानंतर त्या अशा प्रकारे दिसत आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर मग भेटूया अजून एक अशा नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. बाय.